नमस्कार महाराष्ट्र, मी नाशिककर. Anna baba's kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आता बनवूया वांग्याचं भरीत. वांग्याचं भरीत ते म्हणजे स्पेशल नाशिक पद्धतीनं, आपल्या नाशिक पद्धतीने आपण त्यासाठी आपण घेतले तो 40 किलो वांगे. जळगाव वांगं घ्यायचं, असं लांब जे हिरवं वांगे जळगाव घ्यायचं आणि फक्त याची देठ काढून टाकायचं बुडापासून. नंतर 4 भाग करायचे. प्रमाण घ्यायचं, काय घ्यायचं 40 किलो वांग्याला किती हिरवी मिरची घ्यायची सगळं तुम्हाला दाखवणार आहे मी. आता आपण वांगे तळायला घेऊया. ते वांगे मी तळून घेणार आहे. फक्त प्रथम मी तुम्हाला आता वांगे तळताना दाखवतो. बरं, आता काय आलं, सिटी शहर वस्ती असल्यामुळं आपल्या गवऱ्या अन्न लाकडं पुरवत नाही, जाळायचे कुठं हो. मग आम्ही काय आडे वापरली, मग वांगं तळून घ्यायचं, मग त्याला ठेसून मग त्याचं आम्ही भरीत बनवतो. मग दाखवणार आहे पुढे मी. आता आपण तळून घेऊया. आता वांगे तळायला घेऊ. आपण तेल ठेवलं, आपलं तेल बी गरम झालेलं आहे. आता आपण वांगे तळूया. हे बघा, अशी वांगे होऊ द्यायची मस्त पैकी. तळलेलं वांगं तर फार सुंदर खायला लागतं. हे बघा, अशी वांगे तळायचे. तर आपण आता बारीक करूया, त्याला चुरा करून घेऊ, असे लगदा करू एकदम मस्त. मग आपण याला फ्राय करायला घेऊ. आपण घेऊया मसाले भारतासाठी. प्रथम हिंग. हिंग आपण 20 ग्रॅम, 20 ग्रॅम हिंग, हिंग 20 ग्रॅम घेऊया. धना पावडर होईल तर आपण 200 ग्रॅम, 200 ग्रॅम मीठ मसाला, 200 ग्रॅम एव्हरेस्ट मसाला, लाल मिरची पावडर आपण 200 ग्रॅम वापरायची, 200 ग्रॅमच्या वर आपल्याला वापरायची नाही, अंदाजे 200 ग्रॅम. खराब याच्यात आपण हिरवी मिरची वापरणार आहे. 100 ग्रॅम हळदी 100 ग्रॅम घेऊ आपण अंदाजे, म्हणजे 25 ग्रॅम, अंदाजे 25 ग्रॅम आपला झाला हा मसाला. अशा प्रकारे भरीत आपण हे केलेलं आहे, बारीक एकदम पाहून घ्या लोकांना. हे बा एकदम कसं केलं आपण एकदम मलिदा कोणता का मलिदा एकदम बारीक, जेव्हा भरीत होईल ना, अरे वा वा, तुम्ही म्हणशाल बाबा काय भारी भरीत केलं. जो खाएगा वही मजा लेगा, नहीं खाएगा वही मजा लेगा. आता आपण कढईवर ठेवली आहे, आता आपण तेल देऊ भरताच्या फोडणीसाठी. तर आपण तेल देऊ एक किंवा 1.5 किलोच्या आसपास, कारण आपण तळले वांगे तेलामध्ये, त्यामुळे तेल कमी टाकायचं आपल्याला. तर आपलं 1 किलोच्या आसपास तेल झालेलं आहे. आपण 40 किलो वांगे घेतले भरताचे. त्याचे लागणारा कच्चा मसाला म्हणजे कांदा टमाटा असा, तर मी घेतलेला कांदा 6 किलो, वाटाणा 1 किलो, हिरवी मिरची घेतली मी अर्धा किलो, अर्धा किलो मी शिमला मिरची घेतली, 1 किलो टमाटे, 2 जोडी पुदिना, 5 जोडी कांदा पात आणि 5 जोडी लसूण पात, कोथिंबीर. नंतर आपल्याला लागणार आहे तसं जिरा आणि मोहरी. तर आपण आता मोहरी आपण घेतली 50 ग्रॅम, जिरा आपण घेऊ कमीत कमी 100 ग्रॅम जिरा आपल्याला घ्यायचं आहे, 100 ग्रॅम. हां, आपण देऊया आता कढीपत्ता. आता आपण टाकू कधी भरीत करताना जर आपण 1 किलो वांगे आणले असेल, 1 किलो वांगे, त्याला आपण कमीत कमी 1 किलो कांदा घ्यायचा. कांदा उभा कापायचा, कारण जेवढं वांगे तेवढा कांदा घ्यायचा. एकदम सुंदर भरीत होतो. घरचं बरं, घरच्यासाठी सांगतो, हा बाहेर नाही, बाहेर मी 6 किलो कांदा वापरलेला आहे. देऊया टमाटे, देऊ शिमला मिरची, आपण देऊया कांद्याची पात, आपण देऊया पुदिना, आपण देऊया थोडा खडा मसाला, आम्ही घरी तयार केलेला आहे.
थोडं कांदा भाजी परत देवाचं गुणगान तुम्हाला तर माहिती आहे, देवाचं गुणगान आपलं होत नाही, म्हणून चिंतन परमेश्वराचं करावं. हे मला माझ्या गुरुनी माझ्या वडिलांनी शिकवलं आहे, माझ्या मोठ्या भावानी, कारण माझे मोठे भाऊ गुरुची माझी. तर जनाबाईचा अभंग आहे. गाता विठोबाची कीर्ती, गाता विठोबाची कीर्ती, महापात के जळती, महापात के जळती, गाता विठोबाची कीर्ती, पाहता पाय त्याचे, पाहता पाय त्याचे, मग तुम्हा भय कैसे, भय कैसे, गाता विठोबाची कीर्ती, गाता विठोबाची कीर्ती, महापात के जळती, महापात के जळती, गाता विठोबाची कीर्ती, काया वाचा मनी भाव, काया वाचा मनी भाव, जनी मने गावा देव, गावा देव, गाता विठोबाची कीर्ती, महापात के जळती, महापात के जळती, गाता विठोबाची कीर्ती. रामकृष्ण हरी पांडुरंग हरी. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि शक्यतो घराघरात आपला व्हिडिओ पोहोचला पाहिजे, कारण आजचे व्हिडिओ आपले फार सुंदर होणार आहे. मी आज दोन व्हिडिओ बनवले या कारणे, एक लापसी आणि एक वांग्याचं भरीत तुम्हाला दाखवण्यासाठी चाललेलं आहे. अजून 10 मिनटं आपण कांदा होऊ देऊ. आता आपण देऊया मीठ. आपल्या कमीत कमी याला 40 किलोला आपलं 400 ग्रॅम आपलं मीठ देणं आहे. बारीक मीठ वापरायचं, याला जाड नाही वापरायचं. आता मसाले मग तुम्हाला सांगितलं प्रमाण किती घ्यायचं म्हणून टाका.
तो वाईट कुठं होता पाय मित्र, वास मसाला पाहिजे का आपल्याला वांग्याच्या भाताला मसाला असा पाहिजे. इसको बोलते, याला म्हणतात मसाला. आता टाकूया आपण वांग्याचं बारीक केलेलं मटेरियल. हा टाका. आता आपण टाकले बारीक केलेले वांगे, त्याला चांगलं मिक्स करू आपण मस्तपैकी. मस्त मिक्स करा. आपण देऊया लिंबू, लिंबू टाकू, 5 लिंबू टाकू आपण. टेस्ट म्हणून लिंबू टाकायचं आपल्याला. लिंबू सायट्रिक ॲसिड आहे, शरीराला चांगलं असतं. हां, आपल्या मिरची तेलात नाही मारायची, थोडीशी आपल्या वरून टाकायची. खरंच जो स्वाद थोडा कच्च्या मिरची येईल ना, स्वाद भारी येतो. म्हणून भरता मिरची आपल्या वरून टाकायची, साधारण थोडी टाकायची, मला पावशेर मिरची टाकायची. ओके मामा, आपण देऊया कोथिंबीर. आता कोथिंबीर मिक्स करू. वांग्याचं एकदम सणसणीत भरीत, सुंदर आणि स्वादिष्ट आणि पौष्टिक पण.